कोल्हापूरमध्ये रंगलेल्या सकाळ करंडक एकांकिका स्पर्धेला रसिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. अनेक दर्जेदार प्रयोगांमध्ये देशभक्त रत्नाप्पा कुंभार कॉमर्स कॉलेज सादरीत ‘ग्वाही’ या एकांकिकेनं चार वैयक्तिक बक्षिसांसह पहिला क्रमांक पटकावत बाजी मारली आहे. पुणे येथे होणाऱ्या महाअंतिम फेरीत आता ही एकांकिका कोल्हापूर विभागाचे प्रतिनिधित्व करणार आहे. कोल्हापूरमध्ये पार पडलेल्या सकाळ करंडक एकांकिका स्पर्धेत रसिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. तरुण कलाकारांनी मांडलेल्या आशयपूर्ण प्रयोगांनी सभागृहात टाळ्यांचा कडकडाट घुमला. या स्पर्धेत देशभक्त रत्नाप्पा कुंभार कॉमर्स कॉलेजच्या ‘ग्वाही’ या एकांकिकेनं सर्वांचं लक्ष वेधून घेत चार वैयक्तिक बक्षिसांसह पहिला क्रमांक पटकावला. या विजयासह ‘ग्वाही’ एकांकिका आता पुण्यात होणाऱ्या महाअंतिम फेरीत कोल्हापूर विभागाचे प्रतिनिधित्व करणार आहे. चिपळूणच्या DBJ कॉलेजच्या पाकिस्तानचे यान या एकांकिकेला दुसरा, तर नागठाणे कॉलेजच्या सोयरीकला उत्तेजनार्थ पारितोषिक मिळाले. तुझ्यासाठी तुझ्या संग आणि जय जय स्वामी समर्थ मालिकांतील लोकप्रिय अभिनेता विकास पाटील यांच्या हस्ते विजेता संघांना पारितोषिके प्रदान करण्यात आली. यावेळी बुलढाणा अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे वरिष्ठ व्यवस्थापक अजिंक्य जाधव, शाखा व्यवस्थापक जितेंद्र पाटील आणि कृष्णा आर्ट्सचे संचालक जयेश ओसवाल यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. ज्येष्ठ रंगकर्मी संजय हळदीकर आणि अभिनेता संजय मोहिते यांनी स्पर्धेचे परीक्षण केले. तरुणाईने हाताळलेले विषय विचार करायला लावणारे असल्याचे त्यांनी सांगितले.